काँग्रेसची दिशा भरकटली आहे. प्रभू रामचंद्राच्या जागेवर शौचालय बांधा म्हणणाऱ्या काँग्रेससोबत हिंदुत्वाचा गाजवावा करणारे उद्धव ठाकरे गेलेत. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून चांगले बोलण्याची अपेक्षा करू नये, असा उपरोधिक टोला राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगलीत लगावलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी नष्ट होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. सांगलीत शंभरावे अखिल भारतीय marathi नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ वन व सांस्कृतिक कार्यमंत्री मुनगंटीवार यांच्या उपस्थितीत झाले. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. जी काँग्रेस रामराण हे काल्पनिक असल्याचे सांगत होती. राम मंदिर जागेवर शौचालय बांधावे असे काँग्रेसकडून सांगितले जात होते. अशा विचारांच्या पक्षासोबत हिंदुत्वाचा गाजवावा करणारे उद्धव ठाकरे बसले आहेत. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून हिंदुत्वाचे विचार सोडा, पण चांगल्या बोलण्याची अपेक्षाही करू नये. मंत्री मुनगंटीवार पुढे म्हणाले, जानेवारीत सरकार पडणार विधानावरून महाविकास आघाडीवर टीका केली. लांडगा आला रे आला म्हणणाऱ्या व्यक्तीचा आणि महाविकास आघाडीचा डीएनए समान आहे. दर महिन्याला सरकार पडणार असे म्हणतात. आता दहा जानेवारी म्हणत आहेत, पण दहा जानेवारीनंतर ही सरकार पडणार नाही. पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असे पडेल की पुन्हा उभे राहण्याच्या पात्रतेचे राहणार नाही. संजय राऊत यांनी मोदींना मदत, राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार सांगणे म्हणजे संजय राऊत हे नरेंद्र मोदी यांना अप्रत्यक्ष मदत करतायत. राहुल गांधी पंतप्रधान होणार म्हटले की मतदान भाजपाला जाते. ममता बॅनर्जी यांना हे कळलं आहे, त्यामुळे त्या राहुल गांधी यांच्या मागे गेल्या नाहीत, असेही मंत्री मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितलंय.
त्यांच्याकडून चांगलं ते काही बोलतील अशी अपेक्षा तुम्ही करतात? अजूनही अजूनही अशी अपेक्षा तुमची आहे की ते चांगलं बोलतील? शेवटी ते आता काँग्रेससोबत गेलेत. जी काँग्रेस रामायण ही काल्पनिकच आहे, ज्या काँग्रेसचे नेते म्हणायचे की मंदिर जन्मस्थानी उभं करण्याच्या ऐवजी शौचालय उभं केलं पाहिजे, त्यांच्या संगतीत राहिल्यावर अजून कोणता विचार येणार आहे? अहो, काही एखादं शुद्ध पाणी मी जर नाल्यात टाकलं तर ते आपलं रंग बदलतं. तसा जो शुद्ध विचार स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता तो या ठिकाणी प्रभू रामाच्या जन्मस्थानावर शौचालय बांधावं असं म्हणणाऱ्या काँग्रेसच्या विचारात जर गेला तर त्यांच्याकडून चांगली अपेक्षा तुम्ही करता. माझी विनंती या महाराष्ट्राच्या जनतेला आणि सर्व पत्रकारांना आहे, त्यांच्याकडून चांगल्या बोलण्याची अपेक्षा कदापिही करू नका. स्वतःचा भ्रमनिरास आयुष्यात करू नका. हे आत्तापर्यंत कितीदा सांगितलं, म्हणजे लांडगा आला रे आला असं म्हणणारा जो व्यक्ती होता की नाही, त्याचा आणि यांचा डी एन ए हा समान असावा. कारण तो तीनदा पाचदाच म्हणाला, हे तर दर महिन्याला म्हणते तारखा देतात, आता या तारखेला सरकार पडेल, या तारखेला सरकार पडेल, आता दहा जानेवारीला सरकार पडेल असं ते सांगताय. दहा जानेवारीनंतर पुन्हा तुम्ही मग कुठे भेटलात तर माझा इंटरव्ह्यू घ्या. दहा जानेवारीनंतरही सरकार राहील, पण विधानसभेत मात्र हे महाविकास आघाडी असं पडेल की पुन्हा उभं राहण्याच्या पात्रतेचं राहणार नाही.